या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास झिरो आठ झिरो तीन.
बेळंकी येथील भगवा रक्षक तरुण मंडळाच्या नूतन अध्यक्ष व उपाध्यक्ष यांची निवड. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. बेळंकी येथील भगवा रक्षक तरुण मंडळाच्या नूतन अध्यक्षपदी श्री अतुल तानाजी शिंदे व उपाध्यक्षपदी मोहन आप्पा गायकवाड यांची नुकतीच सर्वानुमते निवड करण्यात आली. अठ्ठावीस वर्षापूर्वी कैलासवासी वसंत बापू गायकवाड यांनी या मंडळाची स्थापना केली होती. गावातील सर्व तरुण युवकांना एकत्र करून सामाजिक व धार्मिक कार्य करण्याच्या उद्देशाने या मंडळाची स्थापना करण्यात आली होती. आतापर्यंत कैलासवासी वसंत बापू गायकवाड यांच्या विचाराची वाटचाल करत हे मंडळ कार्यरत आहे. बेळंकीतील काही वर्षे खंडित पडलेली शिवजयंती सोहळा याच मंडळाने परत साजरी करण्यास सुरुवात केली. सांगलीतील पूरग्रस्तांना देखील या मंडळाच्या वतीने सर्वतोपरी सहकार्य व मदत करण्यात आली होती. असे अनेक सामाजिक व धार्मिक कार्य या मंडळाच्या वतीने करण्यात येत आहेत. नुकतीच या मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्ष यांची सर्वानुमते निवड करून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मावळते अध्यक्ष श्री भीमराव गायकवाड यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. निवडीच्या वेळी बाळासाहेब उर्फ भैया गायकवाड, विजयकुमार गायकवाड, प्रदीप वाघमारे, फायटर उर्फ तानाजी जाधव, शशिकांत गायकवाड, दत्ता गडदरे, सयाजी गायकवाड, संजय कुमार गायकवाड, सुधीर जाधव, महेंद्र कांबळे, संभाजी जाधव, रामचंद्र गायकवाड, उमेश कोरे, रामचंद्र चव्हाण, प्रवीण कोडक, अजित नाना कोडक व काकासाहेब माने इत्यादी सर्वजण यावेळी उपस्थित होते.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.